अल्पवयीन आदिवासी मुलीची हैवानापासून सुटका,बिरसा फायटर्सच्या मागणीला यश. म्हसावद येथील सहाय्यक पोलीस निरीक्षकाला सह आरोपी करा व निलंबित करा, बिरसा फायटर्सची मागणी. जुगनी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार येथील एका अल्पवयीन आदिवासी मुलीला जुगनी येथील राहत्या घरातून ओढून ताणून जबरदस्तीने बोलेरो गाडीत बसवून पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे अनोळखी व्यक्तीला पाच लाख पासष्ट हजार रुपयांनी विक्री करणाऱ्या या मुलीचा मामा धाकल्या जहागऱ्या तडवी, सोन्या पुण्या वळवी, आजोबा माणिकराव सोन्या वळवी, चुलत भाऊ दारासिंग सोन्या वळवी, चुलत भाऊ अनिल राहाला वळवी, चुलत भाऊ इस्माईल राहाला वळवी, चुलत भाऊ गणेश इंद्या वळवी, सख्खा भाऊ यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करा व कायदेशीर कडक कारवाई करा व आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यास कायदेशीर कारवाई करण्यास टाळाटाळ करणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे म्हसावद यांना सह आरोपी करून कायदेशीर कारवाई करा व सेवेतून तात्काळ निलंबित करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.